पाकिस्तानला नाकीनऊ आणणाऱ्या अभिषेक शर्माच्या नावावरती नवीन विश्वविक्रम, गुरु युवराजलाही टाकलेले आहे मागे. तर रविवारी दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियममध्ये खेळल्या गेलेल्या पाकिस्तानविरुद्धच्या सामन्यात भारताने सहा विकेट्सने दणदणीत विजय मिळवत या स्पर्धेतील विजयी घोडदौड सुरू ठेवली. पाकिस्तानविरुद्धच्या सामन्यात पहिल्या चेंडूपासूनच आक्रमकता दाखवत भारताचा सलामीवीर अभिषेक शर्माने आपला हेतू स्पष्ट केला होता. त्याने अवघ्या एकोणचाळीस चेंडूत चौऱ्याहत्तर धावा करत भारताच्या विजयाचा पाया रचला. या वादळी खेळीदरम्यान अभिषेक शर्माच्या नावावर विश्वविक्रम नोंदवण्यात आला. तसेच त्याने भारताचा माजी फलंदाज युवराज सिंगचाही विक्रम मोडीत काढला आहे. AbhishekSharma हा आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी सामन्यामध्ये सर्वाधिक जलद जलद पन्नास षटकार मारणारा फलंदाज ठरला आहे. त्याने फक्त तीनशे एकतीस चेंडूमध्ये ही कामगिरी केली आहे. त्याने वेस्ट इंडिजच्या इव्हिन लुईसचा विश्वविक्रम मोडला आहे. त्याने तीनशे सहासष्ट चेंडूत पन्नास षटकार मारले होते. या यादीत आंद्रे रसल तिसऱ्या, हजरतुल्ला झझाई चौथ्या आणि सूर्यकुमार यादव पाचव्या स्थानावर आहे. विशेष म्हणजे टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये तीनशे पन्नासपेक्षा कमी चेंडूमध्ये पन्नास षटकार मारणारा अभिषेक हा पहिला फलंदाज आहे. तर AbhishekSharma पाकिस्तानविरुद्ध टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यात सर्वात जलद अर्ध अर्धशतक मारणारा भारतीय फलंदाज बनला आहे. चोवीस चेंडूमध्ये अर्धशतक मारून अभिषेकने भारताचा माजी स्टार फलंदाज युवराज सिंगचा विक्रम मोडला. दोन हजार बारामध्ये अहमदाबाद टी ट्वेंटीमध्ये पाकिस्तानी संघाविरुद्ध युवराजने एकोणतीस चेंडूत अर्धशतक झळकावले होते. तर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यात सर्वाधिक जलद शतक अर्धशतक करण्याचा विक्रम मोहम्मद हाफिजच्या नावावर आहे. दोन हजार बारामध्ये अहमदाबादमध्ये हाफिजने तेवीस चेंडूत अर्धशतक झळकावले होते.